बॉलिवूड अभिनेत्री आणि समाजवादी पक्षाच्या नेत्या जया बच्चन पुन्हा एकदा तिच्या वागण्यामुळे चर्चेत आलेत. जया बच्चन यांचा स्पष्ट वक्तेपणा आणि सततची चिडचिड यामुळे त्या आधीच जोरदार ट्रोल होत असतात. अनेकदा जया बच्चन यांच्यावर मीम्सही बनतात. अशात आता चिडलेल्या जया बच्चन यांचा आणखी एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. या व्हिडिओमध्ये जया बच्चन संसद भवनाच्या आवारात असून त्यांच्यासोबत फोटो काढणाऱ्या व्यक्तीला त्या रागानं ढकलून देतात. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर यावर अनेकांनी कमेंट द्यायला सुरुवात केली आहे. तर बॉलिवूड अभिनेत्री आणि भाजप खासदार कंगना रनौत यांनीही जया बच्चन यांच्यावर निशाणा साधलाय. खासदार कंगना रनौतनं इंस्टाग्राम स्टोरीवर जया बच्चन यांचा व्हायरल व्हिडिओ शेअर केलाय. तसेच त्यासोबत लिहिलंय की सर्वाधिक बिघडलेली आणि हक्क गाजविणारी महिला. लोक यांचे नखरे आणि बकवास यासाठी झेलतात कारण या अमिताभ बच्चन यांच्या पत्नी आहेत. ही समाजवादी पार्टीची टोपी त्यांच्या डोक्यावर कोंबडीच्या तुऱ्यासारखी दिसतेय. त्या स्वतः कोंबडीसारख्या दिसत आहेत. लज्जास्पद गोष्ट आहे ही. दरम्यान कंगना रनौतची पोस्ट सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होतीये. बॉलिवूड अभिनेत्रीचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय, ज्यामध्ये जया बच्चन कॉन्स्टिट्यूशन क्लबच्या बाहेर उभ्या आहेत. त्यांच्या पक्षाच्या सदस्याशी बोलत आहेत. अचानक एक माणूस तिथे येतो आणि खिशातून फोन काढून जया बच्चन यांच्यासोबत सेल्फी घेण्याचा प्रयत्न करतो. पण त्यानंतर मात्र जया बच्चन त्या माणसाला जोरात ढकलतात आणि म्हणतात की तू काय करतोयस. नंतर त्या माणसाकडे रागानं पाहत आतमध्ये निघून जातात. जया बच्चन जिथं चिडल्या तिथेच बाजूला प्रियंका चतुर्वेदी आणि इतर काही खासदार उपस्थित होते. पण नेमकं काय घडलं कुणाला फारसं कळलं नाही. सगळे एकमेकांकडे पाहत होते. नंतर जया बच्चन यांच्या मागे आतमध्ये निघून गेले. सर्वसामान्य व्यक्तीसोबत जया बच्चन जे वागल्या त्यांच्या कंगना रनौतनं जोरदार निषेध केलाय. त्यानंतर कंगना तिच्या अधिकृत इंस्टाग्राम अकाउंटवर एक व्हिडिओ शेअर केला. या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये तिनं लिहिलं की सर्वात बिघडलेली प्रिव्हिलेज महिला. लोक तिचा राग सहन करतात कारण ती अमिताभ बच्चन यांची पत्नी आहे. भांडकुदळ कोंबडी असं देखील ती त्यांना म्हणाली. कंगना रनौत एवढ्यावर शांत बसल्या नाहीत. त्यांनी जया बच्चन यांच्या पार्टीवर त्यांनी त्यावेळी डोक्यावर जी टोपी घातली त्यावर टिप्पणी केली. त्या म्हणाल्या की ही टोपी जी त्यांनी त्यांच्या डोक्यावर घातली आहे ती कोंबड्याच्या तुऱ्यासारखी दिसते आणि ज्या जया बच्चन स्वतः एक भांडकुदळ कोंबडीसारख्या दिसतात, हे खरंच खूप अपमानास्पद आहे. कंगना रनौत यांच्या आधीही नेटकरी यांनी जया बच्चन यांना चांगलंच फैलावर घेतलंय. एका युजरनं लिहिलंय की आम्हाला खरोखर अमिताभ साहेबांची दया येते. दुसऱ्या युजरनं लिहिलंय की ती खूप अहंकारी महिला आहे. तर आणखी एका युजरनं लिहिलंय ती स्वतः फार अद्भुत आहे. दरम्यान यापूर्वी आपल्या चिडचिड्या स्वभावामुळं आणि भांडणामुळे जया बच्चन चर्चेत आलेले आहेत.